लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आलेली आहे. ज्या वेळेस आपण अर्ज दाखल केला त्याच वेळेस आपण मात्र काही चुका केलेल्या आहेत. ती चूक आपणही अर्ज करताना केली आहे का हे एकदा तपासून घ्यायचे आहेत. जवळपास आत्तापर्यंत जी छाननी झालेली आहे त्या छाननीमध्ये दहा हजारपेक्षा जास्त अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. त्या बाद केलेल्या अर्जामध्ये आपलं नाव आहे का हे सुद्धा आपल्याला तपासावं लागणार आहे. महत्त्वाची जी अपडेट घेऊन आलेलो आहे, जे आपण हमीपत्र भरलेलं आहे ते हमीपत्र भरत असताना आपण कोणताही विचार केला नसावा आणि त्याचमध्ये झालेल्या काही चुका आता आपल्यासाठी त्या बाधक ठरणार आहेत. आपला अर्ज बाद व्हायला सुरुवातसुद्धा होणार आहे. छाननी जोरदार सुरू आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक बदल करण्यासाठी शासनाच्या हालचालीसुद्धा सुरू आहेत. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ज्या वेळेस लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आपण भरत होतो त्याच वेळेस एक कागदपत्र अपलोड करायची होती आणि त्यामध्ये होतं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, रेशन कार्ड आणि हमीपत्र. हे हमीपत्र आपण भरत असताना अशा प्रकारचं हमीपत्र होतं, हे आपण बघूयात आणि यामध्ये नेमकी काय चूक झाली आहे का ते तपासूयात. मी अशी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे टॅक्स भरत नाही. मी स्वतः आणि माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. म्हणजे आपण कंत्राटी किंवा कशाही पद्धतीने जर रोजगारावर असाल तरी मात्र आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि ही सध्या सध्या आता पुन्हा एकदा तपासणी आहे. तर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा होता, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या पंधराशेपेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार नाही. संजय संजय गांधी निराधार योजना असेल, ज्या महिलांना पगार मिळायचा, जर ती योजना असेल तर आता ही बंद होणार. दोन्हीपैकी एकाच योजनेचा आपण लाभ घेऊ शकता. तर तिसरं महत्त्वाचं होतं, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार, राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. म्हणजेच आपण राजकीयसुद्धा नसलो पाहिजेत आणि त्या पदावर नसलो पाहिजे.
त्यानंतर लाडक्या बहीण योजनेसाठी महत्त्वाचा एक मुद्दा होता, माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा शेतजमीन नाही. म्हणजे एकाच्या नावावरती घरामध्ये सदस्य जे आहेत पती पत्नी त्यांच्या नावावरती पाच एकरपेक्षा जास्त शेत नसावं आणि ट्रॅक्टर सोडून इतर कोणतंही चारचाकी वाहन नाही. हे आपण हमीपत्र यापूर्वी अर्ज दाखल करत असताना भरला होता, मात्र त्याकडे आपण इतक्या बारकाईने लक्ष दिलेलं नव्हतं. मात्र ती आता वेळ आलेली आहे बारकाईने लक्ष देण्याची. आपल्याकडे जर चारचाकी वाहन असेल, आपण टॅक्स भरत असाल, त्याचबरोबर ते आपण सरकारी किंवा खाजगी सरकारच्या कोणत्याही पालिकेमध्ये नगर परिषदेमध्ये कॉन्ट्रॅक्टवर जरी असाल तरी आपल्याला या योजनेचा लाभ घेतला येणार नाही. त्याचबरोबर ते जो आधार क्रमांक दिलेला आहे त्या आधार क्रमांकावर आपण सही केलेली आहे, सहमती दिलेली आहे आणि तो आधार क्रमांक बायोमॅट्रिक या पिन माहिती प्रदान करण्याची सहमती आपण दिलेली आहे, म्हणजे आपल्या ओ टी पी शासन घेऊ शकतं. अशा प्रकारचं हमीपत्र भरलं होतं आणि तेच हमीपत्र आता आपल्याला बाधक ठरणार बाद होण्यासाठी. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.